श्री swami samarth. माझ्या बाळा, तुझा स्वामींवरती विश्वास असेल तर थोडा वेळ स्वामींसाठी दे आणि हा संदेश तुझ्यासाठी खास आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण स्वामींनी तुझ्यासाठी आज खास एक योजना आखली आहे जे तुझ्यासाठी, तुझ्या हितासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आज हा संदेश ऐकण्यासाठी तुझं मन तुला प्रवृत्त करेल. तू नेहमी विचार करत असशील की काय केल्यानं तुझं नाव सगळेजण काढतील, तुला महत्त्व देतील, तुझी किंमत करतील. पण त्यासाठी बाळा, प्रत्येकजण या गोष्टीसाठी प्रयत्न करत नाहीत. हवे ते प्रयत्न करायला कोणीही तयार नसतं, हे खरं आहे. पण बाळा, तुझ्यामध्ये अशी प्रतिभा आहे ज्यामुळं तू आज इथे उभा आहेस. ते प्रामाणिकपणा आणि ते कर्म करण्याची वृत्ती तुझ्याकडे आहे, जे प्रत्येकाकडे असेल असं नाहीये. बाळा, ते जग कधीच मागं गेले ज्यावेळी माणसांचा एकमेकांचा आदर केला जात होता. आत्ताच्या जगात फक्त माणसामध्ये जे प्रतिभा असते, जे कला असते, जे कौशल्य असतं त्याची किंमत केली जाते आणि त्यालाच दाद दिली जाते. आजच्या जगात तुला माणसांकडून, लोकांकडून जर आदर मिळवायचा असेल तर तुझ्यामध्ये जी प्रतिभा आहे ना, ती लोकांना तुला दाखवून द्यायला हवं, तरच तुला मानसन्मान मिळेल आणि प्रतिष्ठा मिळेल, एक पद मिळेल. त्यामुळं तुझ्याकडे जेवढे चांगले गुण आहेत, जेवढी कला आहे, कौशल्य आहे, ते तू सिद्ध करून दाखवायची क्षमता तुझ्याकडे असायला हवं आणि तू ते दाखवून द्यायला हवं. मग बघ, प्रत्येकजण तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन स्वतः बदलतील आणि तुझा आदर करू लागतील. बाळा, तू अशा जगात वावरतोयस ज्या ठिकाणी तुला प्रत्येक पाऊल सावधगिरीनं बाळगायचंय, कारण या जगात सख्खी नाती पक्की वैरी बनतात. ज्यावेळी त्यांच्या मनासारखं घडत नाही त्यावेळी ते तुला दोष द्यायला सुरुवात करतात. त्यामुळे प्रत्येकाच्या दोषाकडे लक्ष देऊ नकोस आणि कुणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. बाळा, स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या मनासारखं जगण्यासाठी, स्वतःच्या मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी प्रत्येक माणूस स्वतःचा विचार करत असतो. त्यामुळे अशी लोकं जर तुझ्या आजूबाजूला असतील, तुझ्या जवळ असतील किंवा तुझ्या लांब असतील, तर त्यांना फारसं तू मनावर घेऊ नकोस आणि तू स्वतःकडे लक्ष दे आणि तुझं कार्य करत राहा. कारण आजपर्यंत तू खूप जणांना बदलण्याचा प्रयत्न केलास, कारण तू जसा आहेस, तू कसा छान विचार करतोस त्या पद्धतीनेही समोरचा राहायला हवा असं तुझं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीनं तू प्रत्येकाला समजूत घालायला जातोस, पण तुझं कुणी ऐकत नाही. सत्याला नेहमी दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो बाळा, कारण आजकालचं जग असं आहे की समोरच्याला ती व्यक्ती कमजोर समजते, पण तुम्ही कमजोर नसता, तुमच्याकडे दयाची भावना आहे, तुमचं मन हळवं आहे, त्यामुळे तुम्हाला इतरांची काळजी असते, म्हणून तुम्ही चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असता आणि त्यांना मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत असता, जेणेकरून ते देखील आयुष्यामध्ये एक चांगला माणूस म्हणून जगतील असं तुम्हाला वाटत असतं. समोरचा माणूस तशी भावना सोडून दिलेली असते, त्याने त्याच्या मनामध्ये असा विचार त्याने काढून टाकलेला असतो. त्यामुळं तू कितीही त्या ठिकाणी नवीन बी पेरण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी नवीन रोप उगवणार नाहीये बाळा. लक्षात घे, ज्या ठिकाणी एखादी जमीन पडीक झाली असेल त्यामध्ये ना सुपीकता असेल ना पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता असेल, त्या ठिकाणी जर तू बी पेरलंस आणि छान रोपटं यावं असं जर तू अपेक्षा केलीस तर तिथे उगवणार आहे का बाळा? तुझा भरपूर वेळ जाईल, पण कदाचित तुझ्या प्रयत्नांना यश यायचं असेल तर येईलही, पण बाळा शक्यतो अपयश पदरात पडेल आणि ती शक्यता कमी असेल जे तुझ्या अपेक्षाप्रमाणे तिथे घडेल. त्यामुळं असं जे सुपीक आणि उजाड ज्या व्यक्तीचं मन झालं असेल आणि त्याला तुझ्याबद्दल काही वाटत नसेल, तुझी काळजी बघून तरी तो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत नसेल, तर तिथे तू वेळ वाया घालवू नकोस, ते व्यर्थ असणार आहे. कारण बाळा, एकदा का तू जगाला घाबरून राहिलास तर ते जग किंवा ती व्यक्ती तुला मुद्दाम आणखीन दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, हे नेहमी लक्षात घे. मग त्यांना बघून लोक तुमची मजा घ्यायला लागतात, त्यामुळं लगेच तू विरोध केला पाहिजेस. बाळा, लोक असं आहेत, तुझ्या जवळचे असो की लांबचे, ते तुझी गोष्ट लक्ष देऊन ऐकतील आणि तुला सहानुभूतीही दाखवतील, पण पुढे जाऊन तीच गोष्ट चार चौघात सांगतील. त्यामुळं तू तुझ्या गोष्टी, तुझं मन इतरांसमोर व्यक्त करताना तू नेहमी लक्षात घेत जा की तू कोणासमोर व्यस-, व्यक्त करतोस आणि ती व्यक्ती नक्कीच तुला समजून घेते की नाही. नाहीतर या जगामध्ये लक्ष देऊन ऐकणारे आणि हसून जाऊन चार चौघात सांगणारे असे बरेच आहेत. तुला अनुभव देखील असेल बाळा. या आयुष्यामध्ये प्रत्येकजण स्वतः एकट्याने दुःख सहन केलेलं असतं. भले तुझ्यासोबत दहा लोकं असे नका, पण कुठल्याही गोष्टीचं दुःख असू दे, संकट असू दे, अडचण असू दे, आपण स्वतःलाच सहभागी होऊन त्याचा सामना करावा लागत असतो, जे आजपर्यंत तुम्ही केलेलं आहात.
पण बाळा, आयुष्यामध्ये जर तुझ्याकडे थोडंसं सुख असेल तर तू त्यावेळी ते इतरांसोबत वाटून घे आणि सगळ्यांना त्यामध्ये सहभागी करून बघ, मग तुझा किती आदर होईल आणि तुझ्याकडे लोक एक चांगला माणूस म्हणून बघतील आणि खरोखरच तुला मनापासून मान सन्मान देतील. कारण हा व्यक्तीचा एक खास गुण आहे जो सगळ्यांकडेच नसतो. आजकालची लोक फक्त दुसऱ्यामध्ये एखादी कमजोरी शोधत असतात की आपण त्याची कमजोरी पकडू आणि सगळ्यांसमोर त्याला बेइज्जत करू, त्याची जी काही आहे गोष्टी ते आपण सगळ्यांसमोर उघड करू आणि त्याची खिल्ली उडवून त्याला आजूबाजूला असेच लोक असतात. त्यामुळं आपण हे नेहमी लक्षात घ्यायला हवं की आपली जी काही कमजोरी आहे ती कधीच कुणाला कळता कामा नये, नाहीतर लोक तुझ्या त्या कमजोरीचा फायदा घ्यायला मागे पुढे बघणार नाही. जसा तू विचार करतोस नेहमी तसं घडेल असं नाहीये. कधी कधी घडलंही असेल पण नेहमी घडेल असं नाहीये. ज्या काही तू अपेक्षा केल्या होत्यास तुझ्या कुटुंबाकडून, तुझ्या मित्रपरिवाराकडून, पण त्यातल्या काही गोष्टी मनासारख्या घडल्या नाहीत, सगळ्या गोष्टी मनाविरुद्ध घडल्या आहेत. बाळा, आजची लोक हे खूप हाताबाहेर जात आहेत. त्यांनी स्वतःच्या मनाप्रमाणे वागायचं ठरवले, त्यामुळे त्याला कोणी काही करू शकत नाही. ज्याला स्वतःचं भलं कळतं, इतरांचं भलं कळतं, तो नेहमी सत्याच्या मार्गावर, चांगल्या प्रामाणिक मार्गावर आणि चांगल्या मार्गावर जाईल. पण ज्याला स्वतःचं नुकसान करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत इतरांचंही नुकसान कर झालं तरी त्याला काही फरक पडणार नसेल, तर असा माणूस तुम्ही कितीही त्याला समजावून सांगितलं तरी तो ऐकणारा नाही आणि तो त्याचा मार्ग बदलणार नाही. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही तुमचा वेळ वाया घालवू नका आणि ते तुमच्या हातात नाही आहे. कुणाला ऐकायचं असेल तर तो वेळेनुसार, परिस्थितीनुसार स्वतःमध्ये बदल करेल आणि ऐकेल, चांगल्या मार्गाला जाईल. पण ज्याला तो मार्गच दिसायला बंद ब-, बंद झाला असेल, जर ज्या व्यक्तीला तो मार्ग दिसायचा बंदच झाला तर तो व्यक्ती त्या मार्गावरती जाणारच नाही. त्यामुळे तू तुझा वेळ व्यर्थ वाया घालवू नको बाळा. दिलेल्या शब्दाला, दिलेल्या विश्वासाला नेहमी तडा मारतात. ते कधीही दिलेल्या शब्दाला जागत नाहीत, कारण त्यांच्या लेखी ते शब्द म्हणजे तो विश्वास म्हणजे क्षुल्लक असतो. त्यामुळे त्याचं महत्त्व, त्याचं तारतम्य त्याला कळणारच नाही. त्यामुळं एकदा वेळ निघून गेली की वेळ त्याला चांगली अद्दल घडवेल. त्यामुळं तू जास्त मनावर घेऊ नकोस आणि स्वतःचं आयुष्य खराब करून घेऊ नकोस बाळा. कारण आजपर्यंत तू खूप जबाबदाऱ्या पेलला आहेस आणि ज्या व्यक्तीला जबाबदाऱ्यांची जाणीव नसते आणि त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याही संकटानं त्याने सामना केलेला नसतो आणि कुठलीही जबाबदारी तो स्वतःहून घेतलेला नसतो, त्यामुळं जबाबदारी काय असते त्याला माहितीच नसतं. तर अशा व्यक्ती नेहमी चुकीच्या मार्गाला जातात आणि ते पुन्हाही कधी कुणाच्याही सांगण्यावरून, समजवण्यावरून चांगल्या मार्गावर यायचा प्रयत्नही करत नाहीत. त्यामुळे अशा व्यक्तींना सुरुवातीपासूनच त्या मार्गावरती ठेवायला हवं, त्या पद्धतीनं त्यांना समजवायला हवं. एकदा वेळ निघून गेली की मग सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातात बाळा. कारण आजकालच्या जगात व्यसनाधीनता खूप वाढली, त्यामुळं सगळ्यात आधी अशा व्यक्ती व्यसनाच्या मार्गावर जातात जे कधीही कुणाचं ऐकत नाहीत, ज्यांच्या शरीरामध्ये अहंकारपणा भरलेला असतो, ज्यांच्या स्वभावामध्ये अहंकारपणा भरलेला असतो, जो स्वतः मी माझ्यासारखाच, माझ्यासारखा इतर कुणी नाही असं त्याला वाटत असतं. अशा व्यक्ती नेहमी स्वतःच्या धुंदीत असतात, त्यामुळे त्यांना इतरांचं काहीच देणं घेणं नसतं. त्यामुळं अशा व्यक्तींचा तुम्हीही फारसा विचार न केलेला बरा. त्यामुळं वेळेनुसार देवानं प्रत्येकाला प्रत्येकाला वेगळं आयुष्य दिलेलं आहे, प्रत्येकाला स्वतंत्र शरीर दिलेलं आहे. त्यामुळं प्रत्येकानं स्वतः ते शरीर कसं जपायचं, वेळेचा सदुपयोग कुठे करायचा आणि नाती कशी जपायची, एकमेकांच्या भावना कशा समजून घ्यायच्या आणि एकमेकांना आधार कसा द्यायचा, एक माणूस म्हणून कसं जगायचं, आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या कशा ओळखायच्या, हे त्या माणसाला वेळेनुसार कळेल किंवा नाही. बाळा, तुझ्या आजूबाजूला एक आहे जो पुढे काहीतरी जीवनामध्ये काहीतरी घडण्यासाठी, स्वतः पायावर उभा राहण्यासाठी किंवा आयुष्यामध्ये काहीतरी करण्यासाठी, कुटुंबासाठी, कुणाच्या तरी आनंदासाठी धडपडत आहे आणि दुसरा आहे जो फक्त स्वतःच्या आनंदासाठी लढत आहे, स्वतःच्या खुशीमध्ये रममाण आहे, स्वतःचं जीवन जगत आहे आणि स्वतःच्या मनाला जे वाटेल ते करत आहे. त्या व्यक्तीला ना आई वडिलांची पर्वा आहे ना मित्र परिवाराची पर्वा आहे, कोण काय म्हणतंय याकडेही त्याचं लक्ष नाही. फक्त तो स्वतःच्या जगात वावरत आहे. एका घरात असूनही तो अनोळखीसारखी राहत आहे. अशा दोन प्रकारच्या व्यक्ती तुम्हाला आजूबाजूला पाहायला मिळतील. बाळा, चूक त्या आईवडिलांची नाहीये. त्याने जन्म दिला त्या आईवडिलांची काय चूक आहे बाळा? त्याने लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे वाढवलं, पण तेच बाळ मोठं झाल्यानंतर आईवडिलांना परकं झालं. ते स्वतःच्या जगात खुश आहे, जसं की ते या घरातलं कुणाच्याही कोण नव्हतं असं वागत आहे. एकीकडे तुम्ही बघत असाल जे व्यक्तीला कष्टातून वर आलेला आहे, ज्याला सगळ्या गोष्टींची जाणीव आहे, आईवडिलांच्या कष्टाची जाणीव आहे, तो व्यक्ती स्वतःसाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी जबाबदारीने वागत आहे, काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि तो नेहमी चांगल्या मार्गावरती आहे. आणि दुसरीकडे अशी एक व्यक्ती आहे जिला लहानपणापासून कष्ट त्याने बघितलेले नाही आहेत, त्याच्या सगळे लाड पुरवले गेलेत आणि आई वडिलांना परक झालेला, जगाशी, आई वडिलांशी, मित्रपरिवाराशी काही देणे घेणे नाही, तो स्वतःच्या आयुष्यात रममाण आहे. तर अशा व्यक्तींचं तुम्ही काही करू शकत नाही. बाळा, ही वेळ आणि परिस्थिती आहे जे प्रत्येकाचं भाग्य असतं. त्यामुळं ज्या व्यक्तीला परिस्थितीचे चटके बसतात, ज्या व्यक्तीला जगणं काय आहे ते कळतं, ज्या व्यक्तीला जबाबदारी काय आहे याची जाणीव होते, ती व्यक्ती आयुष्यामध्ये कधीही चुकीच्या मार्गावर जात नाही बाळा. कारण स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि स्वामींना नेहमी तुझी काळजी आहे.